सुषमा अंधारे यांनी स्वार्थाची छाती बडवणं बंद करावं, वैजनाथ वाघमारे यांचं वक्तव्य. विरोधकांनी विनाकारण निर्माण केलेली परिस्थिती आहे. ज्यावेळी घटना घडली त्यावेळी विरोधक आक्रमक वातावरण निर्माण केलं. आता न्याय मिळाला, शिक्षा झाली, यानंतर देखील राजकारण करतायत. याला म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा. लाडक्या बहिणीला पैसे दिले ते विरोधकांना आवडत नाही. कुठलीही गोष्ट झाली की विरोधकांना आवडत नाही. यूपी नंतर आता महाराष्ट्रामध्ये देखील ठोकनेवाला सीएम आ गया. यूपी में बुलडोजर बाबा आया था, अब महाराष्ट्र में ठोकने वाला बाबा आया है. विरोधकांनी जास्त बडबड आणि फडफड करायची गरज नाही. सुषमा अंधारे यांनी स्वार्थाची छाती बडवणं बंद करावं, नाहीतर एक दिवस तुम्हाला आणि तुमच्या मालकाला देखील ठोकण्यात येईल. तुम्ही किती महिलांविरोधी आहात हे सर्वांना माहिती आहे. महाराष्ट्रातील कुठल्याही माता भगिनींसोबत वाकड्या नजरेने बघण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येकासोबत हाच न्याय केला जाईल.
सर, एकूणच बदलापूर प्रकरणात आरोपीला एन्काउंटरमध्ये मारण्यात आला आहे. मात्र विरोधक कुठेतरी तत्पर राजकारण करताना पाहायला मिळतं. तुमची काय भूमिका आहे?
विरोधकांना हेच काम आहे ना, म्हणजे विनाकारण विरोधकांना निर्माण केलेली ही परिस्थिती होते की हे काय शासन पुरस्कार तर नव्हता तो अन्याय अत्याचार झालेला. त्या माणसानं त्या लहान मुलीवर अन्याय अत्याचार केल्याच्या नंतर विनाकारण विरोधकांना हे वातावरण निर्माण केलं. त्याच्या अनुषंगाने तेव्हा तुम्ही छाती बडू बडू तुम्ही ओरडलात, तुम्ही तुमचा ऊर बडवला या विरोधकाने आणि शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे तुम्ही सांगताय. आणि आता अनायशा घटना घडल्याच्या नंतर तुम्ही का ओरडताय? म्हणजे याला म्हणायचं चोरांच्या उलट्या बोंबा. म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणीसाठी पैसे शासनाने दिले, तुम्हाला ते आवडत नाही. कुठल्याही वेळेस तुम्ही कुठल्याही पद्धतीनं सुरक्षेच्या संबंधाने महिलाच्या बाबतीत बोलायचं गेलं की तुम्ही वाकडी वाट धरता. अरे पण आता त्यांना कुठं महत्वाचं काम केलं होतं? त्यानं तर 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला होता ना. मग जर त्या मुलीवर जर बलात्कार त्यानं केला असेल तर त्याला शिक्षा मिळाली ते. आणि तुम्हाला कायद्याला प्रूफच पाहिजे, कायद्याला जर अधिकारच पाहिजे, पेपर पाहिजे, पेपर घ्या ना तुम्ही. महाराष्ट्रामध्ये ठोकनेवाला अभी सीएम आ गया, जैसा यूपी में आया था बुलडोजर वाला बाबा, अभी ठोकने वाला बाबा महाराष्ट्र में. त्याच्यामुळे विरोधकांनी जास्त बळबळ करायची आणि पळपळ करायची गरज नाही. जो यांच्या डोक्यामध्ये काय झालेलं आहे की कुठल्याही प्रश्नाच्या संबंधाने एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करायचं. अरे पण जी वस्तुस्थिती आहे तुम्ही स्वीकारा ना. ज्या नराधमानं 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला त्या मुलीच्या संबंधाने परत तो पोलिसावर तो गोळी चालवतो. पाहिजे तर तुम्हाला पेपर अवेलेबल आहेत ना, शासनाचं स्पष्टीकरण आहे, पोलिसांचं स्पष्टीकरण आहे. मग ही बाई का ओरडायला लागली? छाती बडवणं अंधारे बाई बंद करा, कारण छाती बडवणं ही महाराष्ट्राच्या लक्षात येऊन गेलं की तुमची स्वार्थीपणाची छाती बडवणं आहे. आणि स्वार्थी तुम्ही सातत्यानं जर अशी छाती बडवत राहिलात तर एक दिवस तुमच्या मालकाशी तुम्हाला बी ठोकण्यात येईल. कारण भूमिका स्पष्ट करा, भूमिका तुमची द्या. महिलांच्या विरोधात तुम्ही कडवे किती विरोधक आहात आणि फक्त तुम्हाला सत्ता तुमची अपेक्षित आहे याच्यासाठी तुमची बोंब मारताय तुम्ही.
महाराष्ट्रातल्या ज्या बी महिला आहेत, महाराष्ट्रातले सगळे जे आपले भाऊ आहेत, त्या सगळ्यांना आनंद या घटनेचा झालेला आहे आणि हे शासनाने केलेलं नाहीयेच मुळात. या विकृत परिस्थितीतला हा मुलगा होता, हा जो शिंदे होता, या पोरांनी पोलिसांची बंदूक हिसकावून घेऊन त्याने त्यात तो प्रकार केला. त्याला उलट फायरिंग केल्यामध्ये त्याचा तो मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये ठरवून त्याला मारलं ही चुकीचं, तुम्ही परत विरोधकांनी संभ्रम निर्माण करायची काही गरज नाहीये. आणि जर तुम्हाला तसंच वाटत असेल तर होय ठोकलं, होय ठोकलं, तुम्हाला जे काय करता येईल ते विरोधकांनी करून घ्यावं. कारण महाराष्ट्रातल्या माता बहिणीच्या कुठल्याही जाती धर्माची स्त्री असेल, तिच्याकडे जर वाकड्या भूमिकेनं, वाकड्या नजरेनं बघण्याचा प्रयत्न केला असेल तर प्रत्येकाबरोबर हाच न्याय केला जाईल. कारण इथं एकनाथ शिंदेचं सरकार आहे. एकनाथ शिंदे साहेब या महाराष्ट्राचे सीएम आहेत, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना मातंग समाज या सगळ्या महिलांनी ज्या राख्या बांधल्यात ते विश्वास म्हणून बांधल्यात, एक भाऊ म्हणून बांधल्यात आणि भावाची एक उतराई, भावाचं प्रेम, भावाचा अधिकार म्हणून ही प्रकरण झालेलं आहे. त्याच्यामुळे इतकं तुम्हाला ऊर बाकड करायची गरज अजिबात नाहीये.